आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
B S Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये. कापड म्हणजे B S C.
कापड म्हणजे B S C.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचा राजीनामा. बांगलादेशमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात हिंसाचार उफाळून आला आहे. या आंदोलनाला हिंसक वळण लागलं असून यामध्ये आतापर्यंत शंभरपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला असल्याची माहिती सामोरी आली आहे. आरक्षणाच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलनाचं रूपांतर हिंसाचारात झालं. यानंतर बांगलादेशमध्ये अनिश्चित काळासाठी संचारबंदी लागू करण्यात आली. मात्र तरीही येथील परिस्थिती नियंत्रणात आलेली नाही. त्यानंतर आता बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला असल्याचं वृत्त रॉयटर्सच्या हवाल्याने इंडियन एक्सप्रेसने दिले आहे. तसेच पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधानांचा राजीनामा दिल्यानंतर देश सोडला असून त्या हेलिकॉप्टरने अज्ञातस्थळी रवाना झाल्याचं वृत्तही समोर येत आहे. त्या भारतात येण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी घेतला पूरस्थितीचा आढावा.
मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सोमवारी अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शहरातील विविध भाग आणि काळजी केंद्रांना पाहणी केली. तसेच सांब्रा विमानतळ येथून ते वाहनाने गोकाकला पोहोचले. मुसळधार पावसाने ओसंडून वाहत असलेल्या घटप्रभा नदीवरील लोळसूर पूल पाण्याखाली गेला आहे, त्याची मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. यावेळी आमदार भालचंद्र जारकीहोळी यांनी नवीन पूल बांधण्याचे आवाहन केले. खासदार प्रियंका जारकीहोळी, विधान परिषद सदस्य लखन जारकीहोळी आदी यावेळी उपस्थित होते. यानंतर मुख्यमंत्र्यांनी गोकाकनगर परिसरातील जुना भाग, मटण मार्केट, कुंभार गल्ली, उप्पार गल्ली, भोजगार गल्ली आदी भागासह आठवडाभरापासून पाण्याखाली गेलेल्या भागात भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी पावसामुळे झालेल्या नुकसानीची माहिती दिली. संकेश्वर यरगट्टी राज्यमार्गावरील पूल जुना असून दरवर्षी पावसाळ्यात तो पाण्याखाली जात असल्याने नागरिकांना मोठा त्रास होत आहे. यामुळे अधिक उंचीचा पूल बांधण्याची गरज असल्याचे मंत्री सतीश जारकीहोळी यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितले. यावेळी महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यासोबत होत्या. हर हर महादेवच्या गजरात श्रावणी सोमवार उत्साहात. पहिल्या श्रावण सोमवारनिमित्त शहर आणि उपनगरी भागात सर्वत्र महादेवाचा गजर झाला. हर हर महादेवाच्या गजरात पहिला श्रावण सोमवार साजरा करण्यात आला आणि श्रावण मासारंभाला देखील प्रारंभ करण्यात आला. ग्रामीण भागातील परिसरात महादेव मंदिरांमध्ये सोमवारी पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अभिषेक, पूजा, महाआरती, भजन आदी कार्यक्रमांनी दिवसभर लगबग दिसून आली. दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिरात रविवारी रात्री जन्मकल्याणासाठी विशेष रुद्राभिषेक घालण्यात आला. सोमवारी सकाळी पंचामृत अभिषेक व त्यानंतर रुद्राभिषेक आणि त्रिकाल पूजा पार पडली. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी व नगरसेवक राजू भातकांडे, उपसेक्रेटरी अभिजित चव्हाण, अजित जाधव, विवेक पाटील, अभय लगाडे यांच्या हस्ते विविध अभिषेक शिवलिंग मूर्तीवर करण्यात आले. या प्रसंगी पौरोहित्याचे काम नागराज कट्टी यांनी केले. सायंकाळी पालखी व महाप्रदक्षिणा करण्यात आली. तसेच हंस टॉकीज रोडवरील देवांगमठ देवस्थान येथे मंदिरात पहाटेपासून रुद्राभिषेक व महाआरती करण्यात आली. पौरोहित्याचे काम श्याम ओगले व श्री प्रसाद ओगले यांनी केले. विविध मंदिरांमध्ये दिवसभर भक्तांची रांग दिसून आली. राकसकोप येथे गंगापूजन संपन्न. शहराला पाणीपुरवठा करणारे राकसकोप जलाशय आता तुडुंब भरले आहे. सोमवारी महापौर सविता कांबळे, उपमहापौर आनंद चव्हाण यांच्या हस्ते राकसकोप येथे गंगापूजन करण्यात आले. यावेळी पौरोहित्य अजित नाईक यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आले. तसेच विविध धार्मिक विधी देखील करण्यात आले. महापौर सविता कांबळे व उपमहापौर आनंद चव्हाण यांच्या हस्ते राकसकोपमधील जलाशयात पूजा करून नारळ, खण, साडी, फुले, हळद कुंकू अर्पण करून सोडण्यात आले. सोमवारी महापौर, उपमहापौर यांच्यासह नगरसेवक गटनेते गिरीश धोंगडी, जयतीर्थ सौंदत्ती, नितीन जाधव, जयंत जाधव, मंगेश पवार, हनुमंत कोंगाळी, नगरसेविका रेश्मा कामकर, नेत्रावती भागवत, वीणा विजापुरे यांच्यासह इतर नगरसेवक सेविका बहुसंख्येने उपस्थित होते.
गोदगेरी खानापूर बस खड्ड्यात अडकली. खानापूर तालुक्यात सर्वत्र रस्त्यांची चाळण झाली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी होताना दिसत आहे. अशाच प्रकारे आज सोमवारी गोदगेरी खानापूर सकाळची बस मेरडा गावाजवळ एका खड्ड्यात अडकल्याने परिस्थिती अधिकच अडचणीची बनली होती. मिळालेल्या माहितीनुसार एका दुचाकीला साईड देत असताना रस्त्याच्या बाजूने जात असताना ही बस दरीत अडकली. सोमवारी सकाळची गोदगिरी बस नागरगाळी मार्गे खानापूरला येताना मेरडा गावापासून पाचशे मीटर अंतरावर पडलेल्या एका खड्ड्यात बस अडकली. त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सोसावा लागला. तसेच यामध्ये एका वृद्धेला मार बसल्याने ती जखमी झाली आहे. जायंट्स ग्रुप सखीच्या वतीने डॉक्टर स्मिता राजे यांचे व्याख्यान संपन्न. जायंट्स ग्रुप सखीच्या वतीने डॉक्टर स्मिता राजे यांचे स्त्रियांच्या आरोग्यविषयक व्याख्यान जायंट्स भवन येथे नुकतेच आयोजित करण्यात आले होते. स्त्रियांमध्ये चाळीशीनंतर येणाऱ्या आरोग्य समस्या याबाबत त्यांनी संपूर्ण माहिती दिली. यावेळी जायंट सखीच्या अध्यक्षा अपर्णा पाटील, उपाध्यक्ष शीतल पाटील, माजी अध्यक्ष विद्या सरनोबत, दीपा पाटील, अर्चना कंगराळकर, स्वाती फडके, संजना पाटील, प्राची वनगेकर, वैशाली भातखंडे, रेणू भोसले, स्मिता वेर्णेकर, ज्योती पवार, सुवर्णा काळे, सेक्रेटरी राजश्री हसबे या उपस्थित होत्या. बापट गल्ली येथे श्रावण मासात महाप्रसादाचे आयोजन. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरात श्रावण महिन्याच्या चार गुरुवारी महाप्रसाद सेवा आयोजित करण्यात आली आहे. त्यानुसार दिनांक आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा ते तीन या काळात प्रसाद वाटप होणार आहे. भाविकांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन भक्तमंडळींतर्फे करण्यात आले आहे.